शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने परभणीतील धारणगाव येथील शेतकरी ग्रामस्थ हे जीव मुठीत घेऊन नदीतून धोकादायक प्रवास करतायत. परभणी तालुक्यातील धारणगाव येथील शेतकऱ्यांना शेतात जायला रस्ता नसल्याने जीव मुठीत घेऊन नदीतून शेतकऱ्यांना प्रवास करावा लागतोय. शेतात जायला रस्ता उपलब्ध करून द्या, अन्यथा आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा धारणगाव येथील शेतकरी ग्रामस्थ यांनी परभणी जिल्हा प्रशासनाला निवेदनातून दिलाय. धारणगाव ग्रामस्थांची शेती ही वडिलोपार्जित शेतजमीन आहे. वाडी दमई आणि साडेगाव शिवारात ही शेती असून धारणगाव येथील ग्रामस्थांची ऐंशी टक्के शेती वाडी दमई आणि साडेगाव शिवारात असल्याकारणाने धारणगाव येथील दुधना नदीच्या पात्रात समासापूर येथील बंधाऱ्याच्या पाण्याच्या तुंबामुळे ये जा करण्यासाठी मोठी अडचण होतीये. संबंधित नदीच्या पात्रातील पाण्याची खोली अंदाजे दहा ते बारा फूट खोल असल्याने शेतकऱ्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून दररोज या ठिकाणाहून प्रवास करावा लागतोय. शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह संपूर्णपणे शेतीवर अवलंबून असून शेतात पेरणीच नाही केली तर आर्थिक अडचण निर्माण होऊन उपासमारीची वेळ येईल. अगोदरच सावकाराचं तसेच बँकेचं कर्ज कसं फेडावं या विवंचनेत maharashtraत अनेक शेतकरी आत्महत्या करतायत. ही समस्या मार्गी लावण्यासाठी प्रशासनाने आम्हाला पूल तरी बांधून द्यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून गावकरी करतायत. वारंवार जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून होत असलेली कुचंबणा थांबवण्यात यावी आणि पूल बांधून द्यावा अशी मागणी धारणगाव येथील नागरिकांनी परभणी जिल्हा प्रशासनाकडे निवेदनातून केली आहे. तसेच मागणी मान्य न झाल्यास आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा संतप्त नागरिक ग्रामस्थ यांनी दिलाय.
आम्हाला जाता पलीकडे शिवार पेरायचा राहिला, सगळं राहिले, पण आता खाचं काय शेतकऱ्यांना म्हणून आमच्या अवघड चाललंय नाही येणं कलेक्टर साहेबाजवळ.
हम्म. बर, कधीपासून आहे ही समस्या आता?
हा, ही पिढानपिढीची नदी आहे ना अशी, पण आता बंधारा झाला तसं लयच अवघड आहे.
बर बर, अच्छा.
पहिल्या लोकांना पोहायच होतं, आता पोहाच येत नाही आमच्या लोकायला.
हम्म, हम्म. आता दररोज तुम्हाला असंच या थर्माकॉलवर बसून जावं लागतं?
दररोज आहे असं, दररोज आमची बेजारी आहे.
बर, अच्छा
आणि पलीकडे शिवार पुरा पेरायचा राहिला
अच्छा. मग अशाने तर जीविताला धोका होऊ शकते तुमच्या.
आणि मग धोकाच होऊ शकतोय.
बर, धोका पत्करून दररोज असे जातात सगळ्यात महिला, मुलं,
सगळ्या सगळ्या लेकरा बाळा सगळं जावं लागते असं, सगळं सगळं जावं लागते.
जनावर बी घेऊन जातात समजा. बर,
तुमची कोणी दखल घेतली नाही का मग?
नाही नाही, कोणच दखल घेतली नाही.
अच्छा. याच्या कलेक्टर साहेबाकड वगैरे त्या विभागाला?
एकदा घेतो कर कलेक्टर साहेबापाशी, पण ते ना असेच फोटो काढून नेले.
बर,
पण आता त्याच्यावर आता त्याच तरी काय याच पावसाळा लागला ना.
काय म्हणणं आहे आता प्रशासनाला तुमचं?
आम्हाला फक्त पूल द्यायचं म्हणणं आहे.
बर, आता त्या बंधाऱ्यावर पाणी अडवलेले आहे असं म्हणतात तुमच्या गावच्या.
हम्म. हो हो, त्याचं कवाडच काढीन कवाडच काढीन, तर मग काय करायचं?
ते जर अच्छा, बरं. ते बोलणं झाले का तुमचं असं काही?
गेलतोच ना कवाड काढाय, त्यानं काढू दिले नाहीत ना कवाड.
बर. काय नाव तुमचं?
बाबूराव रामचंद्र डोंबे, धारणगाव.
डोबेजी, कधीपासून राहता गावात या?
आता माझं आयुष दो कितीतरी पिढ्यापासून आहेत आम्ही.
बर, काय म्हणले आज जिल्हाधिकारीकडे गेलते, इतका मोठी समस्या आहे.
त्या कधी गेलं तर होच करूच म्हणते, सांगत म्हणते साहेबाला यायला.
बर, अच्छा, वेळोवेळी निवेदन दिले तुम्ही.
हो हो हो.
अच्छा, मेन समस्या कशी उद्भवलेली आहे ही?
हे आता बंधारा झाल्यामुळे जास्त पाणी इथे राहिले ना.
अच्छा, कुठल्या गावाला बंधारा आहे?
समसापूरला बंधारा आहे, तिथले लोक कवाडाही काढू देईनात.
अच्छा, मग त्या विभागाशी काही बोलणं वगैरे झालं का? जे काय बरं, काय म्हणण्यात आलं?
गेलतोत ना आज. हा, जिल्हा परिषदला गेलो होतो, कलेक्टर साहेबाकडे गेलतो. ते होच म्हणते, सांगतो तसं करूत.
बरं, आणि ही समस्या सातत्यपूर्ण अनेक वर्षापासून.
हो, अशीच किती दिवसापासून आहे.
अच्छा, म्हणजे मूळ समस्या आता निपटारा करण्यासाठी काय सूचना आहेत की बा प्रशासनानं कसं करायला पाहिजे?
हा. आता एक तर आम्हाला पूल द्यायला पाहिजे पलीकडे जायला.
बरं, नदीवर पूल करायला पाहिजे.
हा, सरकार हा पूल करायला पाहिजे.
बरं, तरच ती समस्या सुटेल.
हा हो, नाही नाही,
पूल तर काय आता होणार नाही, पण पर्यायी मार्ग काय काढलाय?
पर्यायी मार्ग.
आता पर्याय मार्ग एकच आहे. आता जे बंधारा झालेला आहे समसापूरला, त्याचे पूर्ण दारं काढून टाकावं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि पावसाळ्यात नियमानं दारं काढावं लागत असते, पण ते लोक काढू देईना तिथले.
तुम्ही काय कोण्या विभागाकडे तक्रार केली काय?
गेलतोच ना, कलेक्टर साहेबाकडे गेलतो आज, जिल्हा परिषदला गेलतो.
बरं, सगळ्या.
एकूण एकूण तुमच्या गावची किती शेती आहे पलीकडे नदीच्या?
ऐंशी टक्के आमची पलीकडं, हा, आठशे एकर जवळ जवळजवळ पलीकडे आहे.
हं. तुमचा बारा महिनेच उद्भवतो का फक्त पाऊस?
आता बारा महिने बंधाऱ्यापासून बारा महिने उद्भवायला.
बारा महिने पाणी बॅक वॉटर आहे नाही?
हो,
बरं, काय मागणी नेमकी तुमची?
आमची मागणी एकच आहे. आता पावसाळ्यात तर आता तर काही पूल होत नाही. ते समसापूरचे जे बन हे दार ते काढून टाकावं, म्हणजे पाणी थोडं कमी झालं बाहेर जाता येईल ना पलीकडे.
हे बघा, पाऊस तर आणखी पडणार आहे, पावसाळा लागलेला आहे,
आणि दीपावली झा हा दीपावली झाल्यावर मग आम्हाला हे करायला पाहिजे, पूल द्यायला पाहिजे.
पावसाळा सुरू झालेला आहे, अजून पाऊस पडणार आहे, अजून इथं पाणी तुंबणार आहे, मोठं पाणी होणार आहे.
हो हो ना, हो.
मग तुमचा प्रश्न कसा मार्गी लागायचा?
आता जर कवाड तिथले सरपंच उपसरपंच आणि कवाड काढायला पाहिजे, काढू देईनात आम्हाला.
त्यांच्यासोबत काय बैठक, काय चर्चा?
गेलतो तर आम्ही, आमच्या इथे गेलते पोरं सुरं काढायला, काढू दिलं नाही त्याला.
समसापूरच्या गावचे तर लोक म्हणतात की आम्ही गेट काढू देणार नाही, पाणी तुंबेल कसं जायचं पुढे?
पाणी त्याने गेट जरी काढला तरी याच्या पे- पेक्षा कमी पाणी होतच नाही. गेट
असं?
आणि आता परत पाऊस पण येणार ना.
गेट किती माहिती का?
हा
क- कमी जास्त दहा अकरा इंच असेल ते वरती, दहा अकरा फूट तरी ते- पाणीच तेवढे.
बर, हा हा हा.
आता पाणी जरी पाऊस आला, आता हे इतरोक्त सगळं बुजून जाते पहा.
हम्म.
पूल पाहिजे आम्हाला.
किती शेती आहे पलीकड?
आमचे ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के गावाची शेती आहे.
हां, हो, पूर्ण गावची.
आणि तुम्ही आता हे- आता हे पाणी तुंबलेलं आहे, इथून येणं जाणं कसं करायचं?
हं. हे थर्माकॉलवर.
जीव धोक्यात घालून.
हा, जीव धोक्यात घालून.
मग ते शासनाकडे
कधी
मला दोन
काय?
कधी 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 पलटी पण होतात.
माणसं पाहिजे आम्हाला, एका माणसानं जात नाही ते.
मागच्या वेळेस अं, पाणी आलं त्यावेळेस दोन बाया अशा पलटी झाल्या, गोच्या खाल्ल्या.
हम्म, हम्म.
ते बरं झालं पोरं होते म्हणून त्यानं धरल्या, नसता मग त्या
म्हणून वाचून धरलंय.
गडी होते म्हणून धरले
वाहून जात होत्या.
हम्म.
गडी.
बायाचा जीव धोक्यात आहे जास्त पुरुषापेक्षा.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.